जे अकोला विभागाचे माजी केंद्र संचालक होते असे आदरणीय समर्थ भक्त श्री Dattatraya Ratnalikar काका, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या समासाचे निरूपण करण्यास सुरुवात करावी. एक पाच मिनिटं जास्त झाले तरी चालतील, कारण हा समास थोडा मोठा आहे. तरी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या निरूपणास सुरुवात करावी.
जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोध व्हावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराज या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वप्रथम या उपासनेमध्ये या समासावर बोलण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी आयोगात आयोजकांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सर्व हा माझा विचार पंधरा वीस पंचवीस मिनिटापर्यंत ऐकून घेणार आहात, तर आपल्या या निष्ठेलासुद्धा मी नमस्कार करतो आणि माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. हा जो दशक आठ समास दहा शून्यत्व निरसन. आता दशक आठ म्हटला म्हणजे मायोद्भव किंवा ज्ञानदशक याला दुसरं नाव आहे. मायोद्भवमध्ये ही माया कशी निर्माण झाली आणि या मायेमध्ये माणूस कसा गुरफटला आणि या मायेतून बाहेर निघण्यासाठी त्याला कशी साधना करावी लागते आणि त्या साधनेचं फलित काय आहे, तर परब्रह्माचं दर्शन, परब्रह्माशी एकरूप होणं हेच आपल्या सर्व साधनांचे एक उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने या समासाकडे आपण जर पाहिलं तर या समासामध्ये ब्याऐंशी ओव्या आहेत आणि ब्याऐंशी ओव्याचं निरूपण वीस मिनिटात करणं थोडंसं अवघड आहे, पण त्यातील काही ओव्यांचा परामर्श आपण या ठिकाणी घेऊया. या समासामध्ये शून्यत्व निरसन म्हणजे शून्यत्व जी स्थिती आहे त्याचं निरसन करणं हे साधकासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये सुरुवातीला एक्केचाळीस ओव्या ज्या आहेत त्यामध्ये प्रपंचकाचे देवांविषयी भिन्न भिन्न जी मते आहेत ती मते सांगितली आहेत. म्हणजे साधारण माणसाला परमेश्वराविषयी काय वाटतं, परमेश्वर कोण, जो माझ्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करेल तो माझा लाडका देव, जो ज्याच्याकडे मी खूप उपासना केली, खूप हे केलं, पण शेवटी मला काहीच प्राप्त नाही झालं, मग तो माझा लाडका नाही. म्हणजे या ठिकाणी देवाची सुद्धा विभागणी लाडका आणि न आवडणारा अशा प्रकारे सर्वसाधारण माणूस करतो. पण या ठिकाणी पुढे सांगतात की श्रोत्याची काही शंका आहे, ती शंका विचारल्यानंतर मग म्हणतं की देहदृष्ट्या वेगळे अनुभव, म्हणजे देहाच्या दृष्टीने आपल्याला या ठिकाणी येणारे वेगवेगळे जे अनुभव आहेत ते अनुभव सांगतात.
आणि या प्रपंचामध्ये वागत असताना सगळ्या गोष्टींकडे साक्षीत्वाने पाहणं ही एक कलाच आहे एका दृष्टीने, कारण आपण सर्व त्यामध्ये असतो. आपलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सगळ्या गोष्टी या प्रपंचामध्ये आपण नेहमी वापरतो. आणि मी आणि माझे ऐसी आठवणं आणि एवढी गोष्ट विसरणं म्हणजे हे किती अवघड गोष्ट आहे. म्हणून ते ब्रह्मज्ञान कसं आहे ते या समासामध्ये सांगितलेलं आहे. आणि शून्य ब्रह्म जे आहे, जी जी संकल्पना आहे त्या शून्य ब्रह्माचं पण खंडन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता आपण स्वतः वस्तुरूप कसे होऊ, आपण त्या परमात्म्याशी एकरूप कसे होऊ, हे सुद्धा या समासामध्ये सांगितलेलं आहे. सुरुवातीला सांगितलं की जनांचे अनुभव पुसता कळहो उठिला अवचिता, हा कथा कल्लोळ श्रोता कौतुके ऐकावा. आता जनांचे मत काय आहे, जनांचा अनुभव काय आहे, ते अनुभव आपण थोडक्यात पाहूया. खूप अनुभव ते या ठिकाणी भरपूर दिलेले आहेत. आता थोडक्यामध्ये माझा असा विचार आहे की काही जण म्हणतात की अरे हे सगळं करण्यापेक्षा काहीतरी दान पुण्य करावं, म्हणजे रुका अडका दान केला आणि म्हणजे कोट्यावधी रुपये पुढच्या जन्मात मला मिळतील अशा विचाराने एक दानशूर होत असतात, एक दान देत असतात. दुसरे म्हणतात असं नुसतं दान देऊन काय करता, ते सत्पात्री दान असलं पाहिजे. मग आता सत्पात्री कोण आहे हे शोधणं हे पुन्हा एक क्रिया आली त्या ठिकाणी. काही म्हणतात हे सगळं करण्यापेक्षा आपण सुखाने आपला संसार करावा, हे पण आहे. दुसरीकडे म्हणतात एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा व्यर्थाची कासे हिंडावे, त्यासाठी सगळीकडे कशाला फिरायचं, आपण आपल्या गृहस्थ आश्रमामध्ये राहावं, आपण बरं आणि आपलं घर बरं, म्हणून आपला आश्रमधर्म जो आहे तोच आपण चांगल्या प्रकारे करावा. दुसरे म्हणतात असा धर्म नाही, पण या संसारामध्ये अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, पण काय की घरच्या देवाला पूजत नाही आणि बाहेर सगळ्या देवतांचं दर्शन घेण्यासाठी जो जातो त्यासाठी समर्थ सांगतात मायबापे पूजित जावी एका भावे. तर आपल्या आईवडिलांची पूजा म्हणजे आईवडिलांच्या ठिकाणी आदरभाव जरी ठेवला तरी आपण श्रेष्ठ पदाला पावतो. असे काही काही उदाहरणंसुद्धा आहेत. भक्त पुंडलिकाचं उदाहरण आहे की ज्याच्यासाठी आतापर्यंत भगवंत त्या ठिकाणी पंढरपूरला विटेवर उभे आहेत. मग दुसरे म्हणतात की त्यापेक्षा तुम्ही असं करा की देव आणि ब्राह्मण त्यांचे करावे पूजन. म्हणजे असे अनेक मार्ग यामध्ये सांगितलेले आहे. आणि कोणी म्हणतात की एवढं सगळं करण्यापेक्षा आपल्या पोटी भूतदया असावी, दया तिचे नाव भूतांचे पाळणं, इथपर्यंतच ते पकडतात, पुढचा शब्द नाही घेत. आणि निर्दाळणं कंटकाचे, कारण थोडं भक्तियोग असल्यामुळे, मनामध्ये भक्तिभाव असल्यामुळे की भूतमात्रांवर दया करावी हेच आपलं खरं म्हणजे श्रेष्ठ कर्तव्य आहे असं ते सांगतात. आणि दुसरे काय म्हणतात अजून एक मत की अंतकाळी नाम घ्यावे सर्वोत्तमाचे. आता आयुष्यभर कधी नाम घेतलं नाही आणि अंतकाळी नाम घेतलं ना ती म्हणण्याची सवयसुद्धा नाही. राम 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 म्हणण्यापेक्षा अंतकाळी जिव्हा जिव्हा आपली जेव्हा नीटपणे स्पष्ट बोलू शकत नाही तेव्हा राम राम म्हणण्याऐवजी लांब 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 असं म्हणतो आणि तो जीव जातो, तो परमेश्वर त्याच्यापासून दूरच राहील. पण आता हे अंतकाळी नाम येईल कसं? त्यासाठी आपण प्रभाते मनी रामचिंतित जावा. म्हणून दुसरीकडे म्हणतात की यापेक्षा आपण फिरावे, सगळे तीर्थाटन करावे, ते नाना तीर्थक्षेत्र आहेत त्यांचं दर्शन घ्यावं. आणि मग दुसरा म्हणतो की याच्यापेक्षा सगळ्यात सोपं असं आहे की सावकाश दुष्ट संग त्यागावा. दुष्टांच्या संगतीमध्ये आपण राहू नये, आपण सज्जनांच्या संगतीमध्ये असावं आणि म्हणून तो सत्संगाचा शोध घ्यावा. पुढे म्हणतात आधी पाहिजे तो रोटी मग करावी चावटी सावकाश. म्हणजे आधी पोटाला काहीतरी पाहिजे ना, आधी पोटोबा मग विठोबा असं दुसऱ्याचा विचार आहे. मग एक म्हणतात की भरपूर पाऊस असला पाहिजे, दुसरा म्हणतो अरे काय पावसाच्या गोष्टी करतात, दोन वर्षापासून आमच्याकडे दुष्काळच आहे. मग असं करणार आता यासाठी काहीतरी आपल्याला उपाय शोधला पाहिजे. म्हणून आगम म्हणजे तंत्रशास्त्र वेताळ प्रसन्न करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला चांगलं सुख वैभव प्राप्त होईल. काही म्हणतात यापेक्षा चांगले शंकराची भक्ती करा, महामृत्युंजयाचा जप करा. काही म्हणतात की महा म्हणजे महाबरी भक्ती व्यंकटेशाची. आता आमचं व्यंकटेश कुलदैवत असल्यामुळे आम्ही साधारणपणे बोलताना कुठेतरी व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम आणि तिरुपतीचं जे चॅनेल आहे S V B C Shri Venkateshwar Bhakti channel याच्याबद्दल सांगत असतो. पण आम्ही जेवढ्या तळमळीने सांगतो तेवढा समोरचा माणूस ऐकतो की नाही कोणास ठाऊक, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये आपापल्या देवतेबद्दलची एक विशेष कल्पना असते. त्यामुळे दुसऱ्याने जरी सांगितलं तरी माझाच देव खरा आहे असा माणसाचा प्रापंचिकांचा स्वभाव असतो. म्हणून ऐसे प्रापंचिक जन लक्षणे सांगता गहन. प्रापंचिक लोकांचे जर लक्षणं सांगत बसलं तर कितीतरी मोठा हा दासबोध जेवढा आहे त्यापेक्षा अजून दहा पटीने मोठा झाला असता. म्हणून समर्थ म्हणतात परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिलो. थोडक्यात मी हे सगळं सांगितलं. आता ही झाली सर्वसाधारण प्रापंचिकांची अवस्था. आता दुसरीकडे आता प्रापंचिकाच्या दृष्टीने अजून एक गोष्ट येते. प्रापंचिक माणूस काय म्हणतो की आम्ही विष्णूचे भक्त आहोत, मग माझ्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे? औषधे विंचे चिंतयेत विष्णू भोजनेंच जनार्दनम. दुसरा म्हणतो अरे यापेक्षा आमचे शंकर जे भगवान आहेत ते फार चांगले आहेत. ज्या जयाचे या स्मरणे पतित तरी तो शंभो सोडू नको. आता गणपतीचे जे भक्त आहेत ते म्हणतात त्वम ब्रह्मा त्वम विष्णुस्तम सूर्यस्तम चंद्रमहा त्वम ब्रह्म भूर्भुवः स्वरोम. बालाजीचे भक्त आहेत ते म्हणतात व्यंकटेश्वर समस्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन. जे देवीचे भक्त आहेत ते म्हणतात अंबे एक करी उदासन करी भक्तासे हाती धरी विघ्ने दूर करी स्वधर्म उदरी दारिद्र्य माझे हरी. जो तो आपलं आपलं काय म्हणतात ते घोडं ते परमेश्वराच्या समोर दामटत असतो. दत्तात्रयाचे भक्त असेल ते म्हणतात गुरुभजनाचा महिमा न कळे आगमा निगमासी अनुभव ते जाणती जे गुरुपदीचे रहिवासी. पुढे अजून एक ओवी येते, पशुपती श्रीपती गभस्ती त्यांच्या दर्शने दोष जाती तैसाची नमावा मारुती नित्यनेमे विशेष. अशा प्रकारे वेगवेगळ्या देवतांची उपासना वेगवेगळ्या कारणाने माणसं करत असतात आणि आपले अनुभव सांगत असतात. आता जो ज्ञानी पुरुष असतो तो थोडा वेगळाच सांगतो. ज्ञानीपुरुषांच्या दृष्टी म्हणजे शंकराचार्यांचं जसं निर्वाण षटकम आहे, मनोबुद्धी चित्त अहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वा न च घ्राणनेत्रे न च व्योम भूमी न तेजो न वायुः चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मी परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव ज्ञानी लोकांचा आहे. आणि म्हणून ज्ञानी लोकांना ह्या आत्तापर्यंतच्या प्रापंचिक माणसाबद्दलचं थोडंसं काय म्हणतात त्यांना थोडेसे वेगळेच समजतात ते ज्ञानी जे असतात की आमचा ज्ञानमार्ग खूप श्रेष्ठ आहे. प्रत्येकाला आपला मार्ग श्रेष्ठ असा वाटत जातो. आणि म्हणून आपण आई एक ऐसे स्वानुभवे म्हणती साक्षत्वे वर्तावे, दृश्य असूनही वेगळे व्हावे दृष्टेपणे. आता तीन गोष्टी या ठिकाणी येतात या ओळीमध्ये, दृश्य, दृष्टा आणि दर्शन. जेव्हा मी प्रपंचाकडे पाहत असतो तेव्हा मी दृष्टा आहे, प्रपंच हे दृश्य आहे आणि पाहण्याची क्रिया ही दर्शनाची आहे. एखाद्या भिंतीवर चित्र काढलेलं आहे किंवा टी व्हीवर आपण सिरियल पाहतो तेव्हा ते चित्र पाहत असताना त्याशी आपण इतके समरस होतो की ते त्यातलं रडणं हे माझं रडणं होतं, त्यातनं हसणं, त्यातला आनंद हे माझा आनंद होतो. आणि शेवटी जेव्हा तो कार्यक्रम संपतो तेव्हा मग पुन्हा ती भिंत, ती स्क्रीन टी व्हीवरची हे पुन्हा जशीच्या तशी काल होती तशीच आज पुन्हा ती कोरी पाटी आपल्याला दिसते. म्हणजे याचा अर्थ जे काय आता आपण आपण आनंद घेतला तो दृश्यातून घेतलेला आनंद आहे. आणि म्हणून दृश्य जे आहे ते जर ओलांडलं तर खरं म्हणजे हे शून्यत्वाचा प्रांत येतो दृश्याच्या पलीकडे. आणि म्हणून आपल्या चांगदेव महाराजांना जी माऊलींनी चांगदेव पासष्टी सांगितली त्यामध्ये सुद्धा एक दोन ओव्या अशा प्रकारच्या आहेत की दृश्य जेधवा नाही तेधवा दृष्टी घेऊन असे काही, आणि दृश्ये विण काही दृष्टत्व असे. जेव्हा समोर दृश्यच नाही, माझ्यासमोर कुठलं चित्र नाही, देखावा नाही, तर मग मी दृष्टा कसा होणार, कारण समोर माझ्या काहीच नाही. आणि म्हणून जगाकडे पाहण्याची दृष्टी अशी असावी की जे काही मला दिसत आहे ते सगळं नाशिवंत आहे, पण त्या पलीकडे असलेला भगवंत हे एकच सत्य आहे. हा अभ्यास आपण आपल्या साधनेने, आपल्या उपासनेने, आपल्या नामस्मरणाने, आपल्या सद्गुरूंच्या कृमे कृपेने सतत करीत जावा. आता पुढे म्हणतात की विभुरले तूप थिजले तैसे निर्गुणाचे गुण आले. जे निर्गुण होतं तेच या ठिकाणी गुणाचं आले, सगुण झालेलं आहे. आणि सगुण म्हणून या माझ्यासमोर या जगाच्या दृष्टीने प्रत्येक गोष्ट, जी घटना, जे काय मी पाहतो ते सगळं त्या सगुणाचंच रूप आहे, त्या परब्रह्माचंच रूप आहे, अशी दृष्टी आपल्याला आली पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा चांगदेव पासष्टीकडे वळलं की ते म्हणतात, जेवी नाम मात्र लुगडे एरवी सूतची ते उघडे, का माती मृद भांडे जयापरी. लुगडं म्हणजे त्याची घडी जी आहे त्याकडे पाहिल्यानंतर सहजपणे आपल्या भगिनी वर्गाला वाटतं की नाही हे लुगडं छान दिसतंय बरं का, थोडंसं उघडून पाहावं, क काठ पाहावा, पदर पाहावा. पण ती लगेच दुसरी काय म्हणते, नाही नाही हे काही मला तेवढं नाही आवडलं, अजून एक दुसरं दाखवा. म्हणजे या ठिकाणी ते लुगडं जे दिसतं त्यामधला आकार आणि त्याचं रूप याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असतं. आणि एरवी तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने, ज्ञानी लोकांच्या दृष्टीने एरवी सूतची ते उघडे, मुळामध्ये ते सूतच आहे. सुताची गुंडी असेल तर त्यामध्ये सुताशिवाय दुसरं काहीच नाही. का माती मृद भांडे जयापरी, मातीपासूनच निर्माण झालेले हे वेगळे परळ आणि सुगडे, मुक्ताबाईंचा अभंग आहे तसं. देवी दृश्य दृश्ये दशे अतीत दृंगमात्र जे असे तेची दृष्टा दृश्य मिसे केवळ होय. म्हणजे आपण या जगाकडे ब्रह्मचे आकारले सर्व ऐसा एकांत अनुभव हे दोन्ही स्वभाव निरोपिले. अवघा आत्मा आकारला आपण भिन्न कैचा उरला. आता मीच जर सगळीकडे नटून आहे तोच परमेश्वर आणि मी आमच्यामध्ये काहीच अंतर नाही. ही जी स्थिती आहे ती स्थिती म्हणजे त्या शून्यत्वाचा निरसन होण्याची स्थिती आहे. मग अशा स्थितीमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा मीच ते परब्रह्म आहे, तत्त्वम असी अहम ब्रह्मास्मी ही जी सगळी महावाक्य आहे त्याचा अनुभव ज्ञाता घेतो आणि मग म्हणतो अवघा आत्मा आकारला आपण भिन्न आपण भिन्न कैचा उरला, म्हणून दुसरा अनुभव बोलिला ऐसिया परी. असं ज्ञानी लोक जे आहेत ते आपला स्वतःचा अनुभव या ठिकाणी सांगतात. आणि मग इकडे दृश्य तिकडे देव. जोपर्यंत आपण या व्यवहारामध्ये आहोत, या जगामध्ये आहोत, देहबुद्धीमध्ये आहोत, तोपर्यंत आपल्याला मनामध्ये असं येतं की हा इकडे दृश्य दृश्य आहे खरं आणि दृश्य दिसतं खरं, मला चिमटा काढला तर मला त्रास होतो ही गोष्ट जर मी अनुभवत असेल, पण देह नाशिवंत आहे असं कसं म्हणता येईल? आणि म्हणून या ठिकाणी इकडे दृश्य तिकडे देव मध्ये शून्यत्वाचा ठाव. समर्थ आपल्याला सांगतात की या दोन्ही दृश्य आणि तिकडे देव ही जी आहे संकल्पना, या दोन्हीच्या मधला जो प्रांत आहे तो प्रांत म्हणजे शून्यत्वाचा ठाव. आणि आता ह्या शून्यत्वाला कसं करायचं? आधी दृश्य सोडिले मग शून्यत्व ओलांडिले. या दृश्याच्या जरा बाहेर पडल्यानंतर साक्षी भावाने आपण ज्या गोष्टीकडे पाहतो त्याला आपण असं म्हणायचं तेने तयास शून्य ऐसे बोलिले. तो प्रांत जो आहे तो शून्याचा प्रांत आहे. आता तो शून्याचा प्रांत हा अत्यंत सूक्ष्म आहे. परब्रह्माच्या दर्शनामध्ये या शून्याच्या प्रांताचा अडथळा होतो. मंदिराच्या बाहेरपर्यंत आपण असतो तोपर्यंत भगवंत दिसत नाही, पण महाद्वार जे आहे ते महाद्वार आतमध्ये ओलांडून आपण जेव्हा गेलो, त्या गर्भगृहात गेलो तेव्हा देवाची मूर्ती आपल्या डोळ्यांना दिसते. पण ते महाद्वार ओलांडणं म्हणजेच हे शून्यत्वाचं निरसन आहे. म्हणून वस्तूची वस्तू आपणचे होणे ऐसे वस्तूचे पाहणे निश्चय असे भिन्नत्वे शून्यत्व लाभे. पण त्या शून्यत्वाच्या पलीकडे गेलं तर मग ते आपली साधना जी आहे ती सफळ झाली. आणि झाले साधनांचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले, अशी स्थिती सहजपणे आपल्याला होती. तैसे देहबुद्धी सोडिता साधकास आले तत्वता, साधकास झाले तत्वता, अनुभवाची मुख्य वार्ता ते हे ऐसी. हे जे आहे त्यामध्ये आपल्या मौनीच्या हरिपाठामध्ये सुद्धा आहे, द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान. आणि समर्थ आपल्या मनाच्या श्लोकामध्ये म्हणतात, कळे आकळे ते रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था, मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे. तर सर्वत्र तोच राम भरून आहे ही दृष्टी पाहण्यासाठी आपल्याला या दृश्यापासून वेगळं झालं पाहिजे. दृश्याकडे पाहण्याचा आपला भाव जो आहे तो माझा आवडता आणि नावडता, हे सुखाचं हे दुःखाचं, हे चांगलं आणि हे वाईट असा द्वैतामध्ये अडकलेला नसावा. त्याच्या वर जाऊन मी या सगळ्या दृश्याकडे पाहिलं पाहिजे, तेव्हा त्या दृश्याचा माझ्यावर होणारा परिणाम होतो शून्य होतो. पण या दृश्याच्या पलीकडे आणि भगवंताच्या प्राप्तीपर्यंत जी अवस्था आहे ती शून्यत्वाची अवस्था आहे. त्या शून्यत्वाच्या अवस्थामध्ये एक आपल्या मनामध्ये असतं की मी आता दृश्य ओलांडलेलं आहे. सापशिडीच्या खेळामध्ये खेळामध्ये जसे आपण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत गेलो, पण शंभरावर जर आपलं जर दान ते पडत नसेल तर मग पुन्हा त्या नव्याण्णवच्या सापापासून आपल्याला खाली यावं लागतं. पण ती जी स्थिती पंच्याण्णव शहाण्णवची आहे ती म्हणजे आपण आता शून्यत्वाच्या प्रांतामध्ये प्रवेश केलेला आहे. आता त्या शून्यत्वाचं निरसन करायचं असेल तर त्यासाठी विवेक पाहिजे. तो विवेक अत्यंत महत्त्वाचा आहे. विवेकाचे फळ ते सुख, अविवेकाचे फळ ते दुःख. आता हा विवेक कशासाठी? चांगल्या आणि वाईट गोष्टींचा निवाडा. आपली वेळ संपत आली की ते आपली वेळ संपत आली हे लक्षात येणं हा सुद्धा विवेक आहे. आणि जेवढं बोलायचं तेवढंच बोलणं आणि त्यापेक्षा जास्त बोलणं हे अविवेकाचं लक्षण आहे. म्हणून ह्या विवेकाचा ऐसी हे विवेकाची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे जगदीश्वरे अनुक्रमे सगळं केले. सगळं जे करणं आहे ते भगवंताचं आहे. म्हणून ते मी करता म्हणसी तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी यश कीर्ती आणि प्रताप. म्हणून जैसे दुग्ध घेऊन जळा राजहंस सांडी, जसा राजहंस त्या दूध आणि पाण्याचं मिश्रण जरी असेल तरी त्यामधलं दूधच घेतो, चांगल्याच गोष्टी घेतो, तसं मिळमिळीत अवघेचे सांडावे, उत्कट भव्य तेच घ्यावे. ही सवय आपल्याला लागली पाहिजे. आणि ती सवय लागण्यासाठी हे दृश्य विश्व जे आहे ती आपली सगळी एक ग्लोबल लॅबोरेटरी आहे की त्यामध्ये आपण आत्तापर्यंत शिकलेल्या परब्रह्मा तत्वाच्याबद्दलचं जे काय वाचलं असेल, सद्ग्रंथाचं जेवढं वाचन केलं असेल ते वाचन केलेलं कितपत खरं आहे असं म्हणून आपण एक चिकित्सक बुद्धीने या सगळ्या घटनांकडे पाहत गेलो तर मग आपल्या लक्षात येईल की या सगळ्या घटना या देहाच्या पातळीवर आहेत. पण देहबुद्धी सोडली आणि आत्मबुद्धीकडे वाटचाल झाली की मग परब्रह्मतत्व हे फार दूर नाही, किंबहुना ते परब्रह्म म्हणजेच मी आहे आणि मीच सगळीकडे आकारलेलो आहे. त्यामुळे मला दुसऱ्यावर रागवण्याचा काही हक्कच नाही, कारण दुसरा असं नाहीच.
जेव्हा दोन असतात तेव्हाच मी आणि तू हा प्रश्न येतो. म्हणून मी तूपणाची झाली बळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. ही जी मी तूपणाची बळवण आहे ती म्हणजे या शून्यत्वाचा निरास आहे. आणि तो निरास करण्यासाठी समर्थांनी आपल्याला विविध प्रकारे अनेक समासातून सांगितलं आहे. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे या शून्यत्व निरसन हा समास जो आहे तो आठव्या दशकातला दहावा समास म्हणजे या ठिकाणी हा हा जो ज्ञानदशक आहे, मायोद्भव आहे, ती माया जी आहे त्या मायेला ओलांडून पलीकडे जाऊन भगवंताचं दर्शन करून घेण्याची जी आपल्यासाठी सोय जी आहे ती भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणून समर्थांच्या एका वचनाने मी पुन्हा या ठिकाणी थांबतो. माया जाळ तुटे तरीच देव भेटे, दास म्हणे खोटे भक्तिहीन. अशा प्रकारे या समासाचं निरूपण माझ्या अल्पबुद्धीने जेवढं करता येईल तेवढं मी केलेलं आहे. जे चांगलं आहे ते सगळं आमच्या सद्गुरू समर्थांचं आहे. काही चुका असतील त्या माझ्या आहेत, त्या आपण सर्वांनी त्याला क्षमा करावी. या ठिकाणी मी माझं बोलणं थांबतो. मला संधी दिली त्याबद्दल सगळ्या आयोजकांचे आभार मानतो. आपल्या सर्वांचे आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. दृश्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन.